नमस्कार मित्रांनो, आज आपण मोबाईलवर apaar ID कसा तयार करायचा ते पाहूया. बघा, सर्वात प्रथम गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या ठिकाणी SDMS हे त्या ठिकाणी सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली जी लिंक आहे UDISE plus त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर खाली आपलं महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे. बघा, महाराष्ट्र स्टेट या ठिकाणी निवडायचं. त्याच्यानंतर गो म्हणा. गो म्हटल्यानंतर या ठिकाणी आपल्याला UDISE प्लसचं लॉग इन उपलब्ध होत असतं मित्रांनो. सुरुवातीला वरती तुमचं शाळेचा 11 अंकी UDISE क्रमांक टाका. त्या ठिकाणी UDISE क्रमांक टाकल्यानंतर खाली तुमच्या शाळेचा जो पासवर्ड असेल तो पासवर्ड त्या ठिकाणी टाका. पासवर्ड टाकल्यानंतर त्याच्या जो खाली आपल्याला कॅप्चा दिसतो तो कॅप्चा त्या ठिकाणी जसाचा तसा टाकायचा आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी खाली कॅप्चा टाका, कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्यानंतर खाली लॉग इन म्हणा मित्रांनो. लॉग इन म्हटल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं पेज ओपन होत असतं. बघा, बघा या ठिकाणी आता 2024-25 या ठिकाणी वरती जे लाल पट्टी त्या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डॅशबोर्ड ओपन होत असतं मित्रांनो. ओपन झाल्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी तुम्हाला कोणत्या वर्गाचं apaar ID तयार करायचा तो वर्ग ओपन करा. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येकाचं प्रोफाईल दिलेलं असतं. बघा मित्रांनो, 3 प्रोफाईल या ठिकाणी जे हिरव्या प्रोफाईल आहेत ते त्या अपडेट आहेत, परंतु काही मुलांच्या त्या अपडेट नसतील तर पहिले त्या अपडेट करून घ्या, त्याशिवाय apaar ID generate होणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर सर्वात वरती जा. वरती गेल्यानंतर त्या ठिकाणी apaar ID module open करा मित्रांनो. ओपन केल्यानंतर वरती तुमचा वर्ग निवडा, तुमची तुकडी निवडा मित्रांनो, किंवा ऑल डिव्हिजन म्हणा. म्हटल्यानंतर खाली तुम्हाला विद्यार्थ्यांची नावांची यादी येत असते मित्रांनो. त्याच्यानंतर ज्या मित्रांची तुमची प्रोफाईल अपडेट असेल सगळ्या तिन्ही प्रोफाईल त्या विद्यार्थ्याचं त्या ठिकाणी ओपन करा आणि उजव्या बाजूला बघा जनरेट म्हटलं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जनरेट म्हटल्यानंतर या ठिकाणी त्याचा apaar ID तयार करण्यासाठी ओपन होत असतं. त्याच्यानंतर तुम्ही जो संमतीपत्रक दिलं आहे त्या संमतीपत्रकावरील त्या पालकाचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे वरती. बघा, संमतीपत्रकाचं पालकाचं नाव, त्याच्यानंतर तो फादर मदर जे असेल ज्याचं असेल संमतीपत्रक त्याचं नाव, नंतर ते आधार ID असेल तर आधार ID किंवा त्या ठिकाणी तुम्ही वोटर ID बी टाकू शकतात. आधार ID निवडल्यानंतर त्या ठिकाणी त्या पालकाचा आधार क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. बघा, पालकाचा जो पूर्ण 12 अंकी आधार क्रमांक असतो त्या आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकल्यानंतर खाली हा पूर्ण फॉर्म भरलेला असतो. त्या ठिकाणी नंतर प्लेस टाकायचं आहे. तुमच्या शाळेचं जे असेल, जे गावाचं नाव असेल ते प्लेस टाका. प्लेस टाकल्यानंतर खाली तुम्ही केव्हा संमतीपत्रक घेतलं पालकाची ती तारीख त्या ठिकाणी टाका. नंतर खाली त्या ठिकाणी सबमिट म्हणायचं. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा apaar ID generate होत असतो मित्रांनो. बघा, या ठिकाणी apaar ID generate झालेला असून सदर पालकाचा जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर मेसेजसुद्धा गेला असेल आणि त्याच्या डिजिलॉकरला तो तयार झाला.